De, ki, ते म्हणतात की नवीन तरुणांना संधी द्यायची होती चांगली गोष्ट आहे ना तरुणपणाचं जे आहे हे व्याख्या ठरवलं पाहिजे ना किती वर्ष तरुण म्हणायचं सदुसष्ट अडुसष्ट वर्ष पण तरुण म्हणायचं का नाही म्हणायचं काहीतरी त्याला हि मर्यादा टाका ना आणि अगोदर अगोदरच सांगा ना आणि मग सांगायचं उगाच राहू नका आणि म्हणून तर मी सांगत होतो अगोदरच पाच महिन्यापूर्वी की मला अगोदर लोकसभेत पाठवत होते तयारी झाली माझी सगळी तिथे मला थांबावं लागलं दोन राज्यसभेच्या निवडणुका आल्या ते आले तिथं म्हणून मला जाऊ द्या आता मी इथे चाळीस वर्ष आहे माझा उपयोग होईल नाही तुम्हाला तुम तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे आता ताबडतोब कमी झाली गरज कशा मग लढायला सांगायचंच नाही ना, सांगा ना। आज जो माझ्या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं गावागावातून ते झालं नसतं ना मग सगळं शांततेने चाललं असतं आणि आता सगळं झाल्यानंतर मला तुम्ही सांगता की ताबडतोब राज्यसभेवर जा राज्यसभेवर जा याचा अर्थ मी विधानसभेत राजीनामा द्या कसं का मी राजीनामा देऊ आणि मग हे सांगायचं होतं तरुणांना संधी तर द्या ना तरुणांना संधीसुद्धा देताना काही थोडे ठेवायचे असतात सिनियर काही नवीन घ्यायचे असतात असंच नेहमी जे आहे कुठच्या कंपनीत असेल पक्षामध्ये असेल असंच चालू असतं आणि त्याचे काही नियम असतात त्याप्रमाणे जा तुम्ही पण मग उभंच करायचं न्यायचं तुम्ही जर आता आम्हाला तरुणाला संधी द्यायची द्या तिकडे तरुणान संधी मला कशाला उभं केलं आणि त्या एका आता मी फार वयस्कर झालो असं त्यांचं म्हणणं आहे तर मी जात होतो ना तिकडे दिल्लीमध्ये मग तिकडे तुम्ही जाताना सांगितलं की नाही नाही तुम्हाला इथे राज्यामध्ये गरज आहे तिथे लढा

त्याच्यासाठी मी आज पस्तीस वर्ष लढतो आहे याचा अर्थ मी मराठा समाजाचा द्वेष अजिबात करत नाही त्यांना वेगळं आरक्षण द्यावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केलेले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये माझे जे कारभारी होते किंवा आहेत निवडणूक लढवणारे ते सगळे ब बहुवंशी नाईंटी पर्सेंट मराठा समाजाचे आहे त्याच्यामुळे मराठा समाजाचा मी विरोधक नाही ना जिल्ह्यामध्ये मला मराठा समाजाचा विरोध आहे पण हे चित्र निर्माण केलं गेलं हां माझं म्हणणं एवढंच आहे की कुठल्याही इतर समाजाला आदिवासी असेल किंवा दलित असेल किंवा ओबीसी असेल त्यांच्या हक्कावर गदा येऊ देऊ नका एवढंच म्हणणं आहे वेगळं काहीतरी करा बाकी आता माझा वापर ते करतात का नाही करतात मला काही माहिती नाही पण मी ओबीसीच्या वापरासाठी नेहमी तयार आहे सर तुम्ही जे सगळे अनुभव सांगितलात ह्याचा अर्थ अजित पवारांकडनं थेट फसवणूक झाले असं म्हणायचं किंवा याचा निष्कर्ष काढायचा मला माहित नाही तो निष्कर्ष तुम्हाला काय काढायचा तो काढा सर हिंदी भुजबळ यांना पंतप्रधान करावं असं मानिकराव कोकाटे असं म्हणतात त्यांनी त्यांच्या शुभेच्छेबद्दल फार आभारी आहे त्यांच्या बॅनरवर आज जे मानिकराव कोकाटेंचे बॅनर सुद्धा पाहिले त्याच्यावर तुमचा फोटो सुद्धा त्यांनी तो काय ना माझा फोटो आहे की ना हा महत्त्वाचा मुद्दा नाही माझ्या कामामुळे मी लाखो गोरगरिबांच्या हृदयामध्ये आहे ते पुरेसं आहे मला